Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhana Srinagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
देवीचा मंडप बांधताना शॉक लागून दोन तरुणांचा मृत्यू. शेगाव तालुक्यातील डोलारखेड येथील दुर्दैवी घटना. नवरात्रोत्सवानिमित्त माँ दुर्गेच्या स्थापनेसाठी देवीचा मंडप बांधताना शॉक लागून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शेगाव तालुक्यातील डोलारखेड येथे घडली आहे. दरवर्षीप्रमाणे डोलारखेड येथे काल चैतन्य दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दुर्गादेवीची स्थापना करण्यात आली. सायंकाळी आरती झाल्यानंतर मंडळाचे कार्यकर्ते देवीच्या मंडपाला संरक्षण म्हणून आडवे बांबू बांधत होते. यावेळी अचानक मंडपाच्या फेन्सिंगमध्ये विद्युत प्रवाह आल्याने 5 जणांना शॉक लागला. मात्र यातील शुभम गजानन देठे वय वर्षे 22 व गोवर्धन संतोष देठे वय वर्षे 21 या दोघांना जबर शॉक लागल्याने त्यांची प्रकृती गंभीर झाली आहे. त्यामुळे त्यांना तत्काळ khamgaon येथील एका खाजगी रुग्णालयात आणण्यात आले. मात्र तेथून त्यांना khamgaon सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून शुभम व गोवर्धन या दोघांना मृत घोषित केले. दोन युवकांच्या अपघाती मृत्यूच्या घटनेने डोलारखेड गावावर शोककळा पसरली आहे.